या ना, या या.
एवढा मोठा वाडा, कबड्डी सुद्धा खेळते.
ही आमची हवेली.
हवेली वा वा, हवेशीर आहे.
बसा ना.
नको नको, मी इथे उभाच बरा आहे.
मी माझ्या बाबांना आणि काकांना बोलवते, थांबा. हा, हो, मला वाटतं शिकारीवरून आत्ताच आले असतील, बहुतेक बंदुका साफ करत असतील.
पण ते आले असतील का वेळेवर? होय काय?
थांबा हा, बोलवते.
कशाला उगाच त्यांना त्रास, दमले असतील ते बंदुका साफ करून, आपला शिकार करून.
काय? अच्छा अच्छा, नाही बसाही बोलवते.
नको नको, ते काय की जावई म्हणून पसंत केलं पाहिजे ना, जरा तयारीतच येतो. काय
जशी तुमची इच्छा.
तुमची नाही, तुझी.
बरं बाबा, तुझी. पण हात सोड ना.
हात सोडण्यासाठी नाही धरला.
पण बाबा.
अगं येऊ देत ग.
अंबे,
अरे वा, एवढी प्रेमाने हात कोणी मारली?
माझ्या बाबांनी.
बाबा. बंदूक साफ झालेली दिसते, मी नंतर भेटतो तुला.
अरे अरे पण
अंबे, झाला महाराज. हो महाराज.
बाबा महाराज.
देवी महाराज, कुणाशी बोलत होता आपण?
काका महाराज.
आम्ही सगळं ऐकलेलं आहे, खोटं बोलू नका.
बापरे.
देवी महाराज, तुम्ही राजकन्या आहात हे विसरू नका. तुमचं लग्न ऐऱ्या गैऱ्याशी होऊ देणार नाही.
पण काका महाराज, तो काही ऐरा गैरा नाही काही, आपल्यासारखाच राजवंशातला राजपुत्र आहे तो.
उत्तम उत्तम, पिवळ्याहून सोनं.
दादा महाराज, सोन्याहून पिवळं. नेहमी तुम्ही उलट बोलता, उलट बोलता.
देवी महाराज, आता तुम्ही उलट बोलू नका.
दादा महाराज, हळू बोला, देवी महाराजांना ऐकू जाईल.
बर बर.
देवी महाराजावर आता पाळत ठेवावी लागेल, गस्त वाढवावी लागेल. उद्या त्यांच्या कॉलेजमध्ये गॅदरिंग आहे,
तेव्हा आपण आवर्जून गैरहजर राहायला पाहिजे,
हजर राहावं लागेल.
काय हो, कुठे तुमचा नोकर?
आहे ना, काय काम आहे?
काल त्यानं आमच्या ग्रुप मधल्या मुलीला फसवलंय.
असं?
हो, अहो फोक डान्स साठी घागरा चोळीचे ड्रेस बांधून दिले, पण बघतो तर काय, हे सगळे स्विमिंग ड्रेस.
बर. अरे
नाहीतर काय, आमचा नंबर केला ना त्यामुळे. हो ना, आणि ते सुद्धा फाटलेले.
अरे,
आमची लाज गेली असती ना.
हो हो,
हे बघा, आताच तुम्ही त्याला इथं बोलवा, नाहीतर आम्ही तुमच्या दुकानाची वाट लावू. हो तो बघ लपलाय बघ.
नाही असं करू नका. बरोबर.
हो ग, तो बघ.
आज पोरींनो, मला कुठं घेऊन चालला आहात? चल चल.
कोण तुम्ही?
येस, शूर आम्ही सरदार आम्हाला.
शूर सरदार, इजाजी सरदार. या तुमच्या तलवारी ढाली वाटतं. लाज नाही वाटत खोटं बोलायला?
काय रे, हा हे असले कसले कपडे दिले पोरीला तू? हा, माझा काय धंदा चौपट करायचा आहे की काय तुला? हा,
महाराज, आपलं मालक मला कुठे यांनी सांगितलं होतं यांना स्विंग येत नाही म्हणून.
मूर्ख कुठचा?
मूर्ख कुठचा? मी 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 लग्नात
हा, माझ्या बाबांनाच सांगते मी. नाही तुझी तलवारीने खांडोळी केली तर विचार.
आमच्या दुकानात तलवारी भाड्याने मिळतात, तुम्ही फुकट घेऊन जा.
Shut up. या लुटूपुटल्या तलवारी नकोच मला. शेंदार शिपाई आणि बावळट सोंगाड्या.
सोंगाड्या? तू मला सोंगाड्या म्हणालीस, ठीक आहे. तुझ्या बापाचं आव्हान मी स्वीकारलं. हर हर महादेव.
तलवार नीट धरायला शिका. म्हणजे हर हर महादेव. चला ना.
पार्वती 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 गेली.
गेली. आता तूही जा आणि पुन्हा पाय ठेवू नको माझ्या दुकानात.
6 महिने पाय ठेवला त्याचा आधी पगार टाक.
नाही देत जा.
मला यांनी लुटला, मला यांनी लुटला.
अरे अरे, ओरडू नको, ओरडू नको, ओरडू नको. देतो, देतो, देतो.
पैसे काढ, पैसे काढ लवकर लवकर लवकर.
हे घे.
पार्वती पार्वती पळाली.
हो, अरे माझी तलवार आहे, अरे माझी तलवार, अरे माझी तलवार घेऊन गेला रे. इकडे बसला का तुम्ही? मी तुम्हाला केव्हापासून शोधतोय.
अरे.
हा बघ फोटो.
अरे वा, कसला फोटो आहे? काय सुंदर फोटो आहे माकडाचा.
माकडाचा फोटो आहे तो.
मग?
तिचा आहे बघ, तिचा.
आहे ना, माकडीचं पण आहे, बाजूबाजूला बसले.
माकडीचा फोटो. पावडरची जाहिरात कसली बघतोय? ती बघ, लाल लाल.
लाल लाल. अरे बघ बघ, लाल लाल फोटो.
हा, लाल लाल गाडीवाली गाडीवाली. पण कशासाठी आलाय फोटो? बघ ना, कळत नाही का तुला? कबड्डीचा फोटो आहे. कबड्डी चॅम्पियन आहे, कबड्डीची स्पर्धा आहे.
काय सांगतोस काय? अरे चांगला चान्स आहे तुला. चांगला मोठा असा पुष्पगुच्छ घेऊन जा आणि कपडे जरा चांगले घाल.
नाही ते काय?
चांगले कपडे घालून काय होणार आहे? भीती वाटते ना पोरींची.
भीती वाटते ना. अरे घाबरतोस काय? मी येतो ना तुझ्या बरोबर. पोरींची कबड्डी म्हणजे मजा असते. इकडे सट तिकडे सट.
तू नको येऊ, मी बघतो काय करायचं ते. जरा गंमत केली तुझी.
गंमत करायला सुद्धा खिसा गरम असावा लागतो मिस्टर. तुम्ही पडलात कडके.
हा जाऊ दे, काय करणार.
सुस्कार याच्यावर सोडतो मी आहे ना. ए, आपला पगार झालाय, हे घे 25 रुपये. चहा पी, मसाला डोसा खा, उरलेली टीप ठेव, ऐश कर.
Thank you very much मेरे लाल.
कबड्डी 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 कबड्डी.
याचे किती?
75 रुपये. 50, 15.
कबड्डी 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 कबड्डी.
लाल फूल
आणि यावर्षी
पुन्हा एकदा समर्थ कॉलेजचा संघ विजयी ठरलाय. फिरता चषक स्वीकारतील मिस लालन.
अरे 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 अरे, हा गुच्छ तुमच्यासाठी आणला होता.
Thank you.
आणला तो एक मोठा गुलाबाचा गुच्छ होता. आता पाकळ्या कुठे गेल्या काय कळतच नाही. पाकळ्या लोकांनी पाडल्या. तो काय गाढव आहे. थांबा.
माझ्यासाठी तुम्ही किती त्रास घेतलात हो.
अहो त्रास कसला का, चार गुलाबाच्या पाकळ्यात आणलं मी. या. एक विनंती करू का तुम्हाला?
काय?
नाही म्हणजे कबड्डीमध्ये तुम्हाला एवढं बक्षीस मिळालं, एवढा मोठा कप मिळवला तुम्ही, माझ्या बरोबर चहा घ्याल?
चहाच ना?
चहा चहा, फक्त चहा.
त्यात काय, नाहीतरी मला केव्हापासून भूक लागलीच आहे. कमान गर्ल.
नाही
मिस्टर ब्रिजभूषण आपल्याला पार्टी देतात.
नाही, पार्टी अरे अरे बापरे, फार छान खेळता तुम्ही कबड्डी.
तुम्ही
सांगितलं काय? असेल असेल, सांगितलं. अरे उकडत नाही इथं. काय बिझनेस साठी म्हणून हा सूट घालावा लागतो ना दररोज.
काय घेणार आपण?
तुम्ही काय घेणार?
कोण मी? मी एक ग्लास थंड पाणी घेणार.
का?
आज उपवास आहे ना माझा.
उपवास?
काय आहे, लोक शनिवार करतात, सोमवार करतात, तसा आज माझा कबड्डी वार आहे.
कबड्डी वार?
त्या दिवशी मी काय खात नसतो, फार कडक असतो. एकदा पाळला ना की तो कंटिन्यू.
एक चिकन सँडविच.
चिकन सँडविच कशाला? चिकन सँडविच चांगलं मिळत नाही इकडे. चिकन सँडविच इकडे का? चालेल ना, चांगलं आहे.
तू काय घेणार ग?
मी मटन सँडविच.
मटन सँडविच. मला एक ग्लास पाणी आण रे.
एक व्हेजिटेबल सँडविच, एक रशियन सँडविच,
4 थम्सअप, 4 मावा केक, एक क्लब सँडविच, एक हॅमबर्गर,
एक चीज रोल,
एक पिझ्झा, एक फालुदा,
एक व्हेज बर्गर, काय ग लालन, तुझे हे मित्र मिस्टर ब्रिजभूषण मोठे बिझनेसमॅन आहेत ना?
एक कसाटा.
हा आलं आलं. आण बाबा लवकर. ए मला दे ना थोडं टेस्ट करायला. ए नाही, दोन दोन पीसेस. माझ्यातलं घे ना तू थोडं. ए, तुझं कसाटा बघ,
खाल्लं नाही.
तुला नाही आलं काही? काय सांगितलं होतं? पिझ्झा. मला नाही पिझ्झा. तुला सांग ना लवकर आणायला. हो सांगते ना.
पाणी पाणी लवकर.
लागली.
पर्स विसरून आलो.
खाताना सल्ला घेता आला नाही का खिशाचा?
थोड्या वेळाने आणून देतो.
लाज नाही वाटली खाताना? खिशात नाही पैसा आणि लागले हॉटेलिंग करायला. चला त्याला आतमध्ये घ्या रे आणि कपडे काढून घ्या सगळे.
देतो This is too much.
आणि भांडी घासायला लावा सगळे.
अरे तुम्ही काय
बोलायचं नाही काय?
तुम्हाला तुमचे पैसे मिळाले अरे
काढून घेतो. किचन मध्ये चल, बोल नको काय.
काय माणसं असतात बघा, खिशात नाही दमराडी महागड्या हॉटेलातून स्वतःचा हसा करून घेतात.
स्वतःचा असं करून घेतात.
तरी खोड मोडली त्याची.
बरी खोड मोडली त्याची.
हो की नाही हो?
हा, तेच बरी खोड मोडली त्याची. नाही आणखी खायला कशाला? हा बिल आहे काय?
चला ना.
नाही बिल मी देणार, बिल मी देणार.
ते ठीक आहे पण चला ना.
तुम्ही एक काम करा, तुम्ही पुढे वा, मला एक बिझनेस मीटिंग आहे, इथंच आहे.
पुन्हा कधी भेटायचं?
मी बिल करतो ना तुम्हाला, फोन करतो ना तुम्हाला.
नक्की? चल ग. Come on girls, come on.
Thank you Mister Brijbhushan, bye.
Thank you Mister Brijbhushan, bye.
Thank you. Thanks, पार्टी.
मजा आली ना?